नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, असे म्हटले जाते, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई ही आईच असते. आपल्या बाळासाठी ती कोणतेही कष्ट सोडण्यासाठी तयार असते. आपल्या मुलाला कसल्याही प्रकारची शिक्षा झाली तर तिच्या डोळ्यातून पहिला अश्रू येतात. आपल्या मुलाने जर एखादी गोष्ट मागितली तर त्या मुलाला ती गोष्ट कशी दिली जाईल असं तिची धडपड असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका आईची व एका मुलाची हृदयस्पर्शी कथा जाणून घेणार आहोत, जी एकदा एका मुलाने आपल्या आईला सांगितलं की मला जत्रेत जायचं आहे. आता जत्रेत जायचं म्हटलं तर मुलासाठी पैसे हे द्यावे लागतील, पण त्या आईकडे परिस्थिती गरीब असल्यामुळे पैसे नव्हते. आईला प्रश्न पडला की आपला मुलगा जत्रेत जायचं म्हणतोय, पण त्याच्याकडे थोडं का होना पैसे आपल्याला द्यावे लागतील. यासाठी तिला काय करावे हे कळेना. ती घरी गेली, घरातील खुरपे काढले आणि शेतामध्ये काम करण्यासाठी गेली. दिवसभर कष्ट करून तिला काही पैसे मिळाले व ती घरी परत आली. तिला कसे वाटले की आपल्या मुलाला देण्यासाठी आपल्याकडे थोडं पैसे जमा झाले आहेत. त्यानंतर संध्याकाळची वेळ होती. मुलगा देखील शाळेतून घरी परत आला व आईला म्हणाला, आई, मी सकाळी लवकर जत्रेला जाणार आहे, लवकर झोपून लवकर उठतो. त्याप्रमाणे तो मुलगा रात्री लवकर झोपी गेला. सकाळी तो लवकर उठला व त्याने आईला देखील उठवलं. आई, लवकर उठ, मला जत्रेत जायचं आहे. मुलगा एकीकडे आंघोळीला गेला, तोवर आईने चुलीवर भाकरी केली व निखाऱ्यावर दूध तापत ठेवले. तोवर मुलगा आंघोळ करून परत आला. त्याची गडबड लागली होती, कारण त्याला जत्रेत जायचे होते. आई, मला लवकर वाढ, मला जत्रेत जायचं आहे, आवर लवकर, असा तो म्हणाला. आईने देखील गडबडीने एका ताट घेऊन त्यात भाकरी टाकली. तोवर याची गडबड पुन्हा चालू झाली. आई, लवकर ग, लवकर. आईला काय सुधारणा झालं. दुधाचे भांडे उचलण्यासाठी ती काहीतरी शोधत होती, परंतु तिला तिथे काहीच दिसत नव्हते. मात्र मुलाची गडबड ही चालतच होती. आई, लवकर लवकर वाढ करून तिला गडबडीमध्ये काय सुचना झाले व ती ते गरम निखाऱ्यावरचा भांड्याला हात लावला. हात लावताच चरकन आवाज आला. तिला बोटांना भाजले. तिच्या डोळ्यातून आपोआप अश्रू येऊ लागले. तिने एकदम हात बाजूला घेतला. तोवर त्याच्या मुलाची गडबड ही चालूच होती. आई, लवकर. इकडच्या तिकडच्या विचार न करता पुन्हा तिने त्या तापलेल्या भांड्याला आपली बोटे लावली व तसाच कळ सहन करत त्या मुलाला ताटामध्ये दूध ओतले. तिच्या डोळ्यातून पाणी येत होते. त्या मुलांनी पाहिले व निमूटपणे त्याने दूध भाकरी खाल्ली. त्याची भाकरी खाऊन झाल्यानंतर आईने मुलाला आपल्याजवळ घेतले व आपल्या जवळीत 10 रुपयांची नोट दिली.
आणि मुलाला म्हणाली, खूप वेळ भटकत बसू नको, संध्याकाळी होण्याच्या आत घरी ये, हे 10 रुपये घे आणि काहीतरी खा, उपाशी राहू नको, असे म्हटले. तो मुलगा जत्रेत गेला. दिवसभर त्याने जत्रेमध्ये मज्जा केली, सर्व काही पाहिले. संध्याकाळ झाली. आई मुलाची वाट पाहत होती. तेवढ्यात तिला मुलगा दिसला व तिने आपल्या मुलाला आपल्या कुशीत घेतले व ते विचारू लागली, काय काय पाहिले जत्रेमध्ये? दिलेल्या पैशांचं तू काय केलं? काय खाल्ले की नाही? त्यावर तो मुलगा म्हणाला, आई तू तुझे डोळे बंद कर, मी तुला काय काय पैशांची आणले ते दाखवतो. आई म्हणाली, काय केले तर काय आणले ते तर दाखव. मुलगा म्हणाला, दाखवतो ग, तू आधी डोळे बंद कर. आईने डोळे बंद केले व हात पुढे करण्यासाठी मुलाने सांगितले. त्याने हातावर जत्रेतून आणलेली 10 रुपयांची सांची ठेवली. आईने डोळे उघडल्यावर आईचे ऊर भरून आले. तिने तिच्या मुलाला घट्ट मिठी मारली व म्हणाली, माझी कूस धन्य झाली की तुझ्यासारखा मुलगा मला मिळाला. दिवसभर तू उपाशी राहून माझा विचार करून माझ्यासाठी सांची आणलीस. आई रडू लागली. अशा प्रकारे ही एक हृदयस्पर्शी कथा आहे. दिवसभर उपाशी राहून आपल्या आईला लागलेल्या चटकाचा विचार करून तिच्यासाठी एक वस्तू आणली. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.